आजच्या ठळक आणि सविस्तर बातम्या. राज्यात पुढील तीन दिवस मुसळधार पावसाचा इशारा. ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, पुणे, साताऱ्याला रेड अलर्ट, तर सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, कोल्हापूर, सांगली, सोलापूर सह बीड, लातूर, धाराशिवला ऑरेंज अलर्ट. पावसामुळे राज्यात चौतीस हजार आठशे बेचाळीस हेक्टरवरील पिकांचे नुकसान. उन्हाळी कांदा, कडधान्य, आंबा मातीमोल. घरामध्ये पाणी शिरलं. खबरदारी म्हणून राज्यभरात एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या पंधरा तुकड्या तैनात. राज्यात आतापर्यंत पावसाचे नऊ बळी, पुण्यात तीन तर ठाण्यामध्ये दोघांचा मृत्यू, तर लातूरमध्ये शेतात काम करत असताना वीज पडून दोघे मृत्युमुखी. थाटामाटामध्ये उद्घाटन झालेल्या अमरावती विमानतळावर पेट्रोल नसल्याने विमान फेरी रद्द. विमान पेट्रोल भरण्यास टँकर विमानतळाच्या मातीत फसलं. पावसामुळे राज्यात ठिकठिकाणी रस्ते बंद. पुढील तीन दिवस होणाऱ्या परीक्षा रद्द करा, जयंत पाटलांची सरकारकडे मागणी. मुंबईत पावसामुळे टकवा लाईन मेट्रो मार्गाचे मोठं नुकसान. आचार्य अत्रे चौक स्थानक बंद. मेट्रो प्रशासनाकडून सध्या स्थानकाचे स्वच्छतेचे काम सुरू. ठाण्यातील वागळे इस्टेट परिसरात जुन्या इमारतीचा तिसऱ्या मजल्यावरून गॅलरीचा काही भाग कोसळला. सुदैवाने कोणतीही जीविताची हानी नाही. मुंबईत पावसामुळे काल ऐंशी विमानांची उड्डाण प्रभावित. तीनदा रनवे बंद करण्याशिवाय मात्र पावसामुळे कोणतीही उड्डाण रद्द नाही. परभणीत पहिल्यांदाच पावसात लालपरीला गळती, बसमधील प्रवासी भिजले. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल.